नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. सकाळचे 8 वाजले आहेत आणि महाराष्ट्रातली एक सकारात्मक बातमी ती म्हणजे विमानतळाची. अखेर विमानतळ सुरू होत आहे. सिंधुदुर्गातल्या चिपी इथलं बहुप्रतीक्षित आणि प्रलंबित अशा विमानतळाचं आज लोकार्पण आहे. राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा होणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटन विकासात गेम चेंजर तसंच गोवा विमानतळाला पर्याय म्हणून सुद्धा चिपी विमानतळाकडे पाहिलं जात आहे. दुपारी 1 वाजता विमानतळाचं लोकार्पण होणार असून यावेळेला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे हे एकाच मंचावर दिसतील. पण उद्धव ठाकरे आणि नारायण राणे एकाच विमानानं त्यांनी यायचं टाळलंय. दोघेही वेगवेगळ्या विमानानं चिपीमध्ये दाखल होत आहेत. केंद्रीय मंत्री नारायण राणे, उद्योगमंत्री सुभाष देसाई, खासदार विनायक राऊत, अनेक आमदार, IRB आणि MIDCचे अधिकारी आणि प्रवासी एकाच विमानानं प्रवास करतील, तर दुसऱ्या खाजगी विमानातून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे हे प्रवास करतील. आणि थेट जाऊयात या विमानतळाच्या परिसरात. विशाल पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विशाल, सज्ज झालंय विमानतळ आणि याच विमानतळाच्या उद्घाटनाच्या साक्षीनं काही खास गोष्टी सुद्धा होऊ शकतात.
मिलिंद सर, नक्कीच खरं तर विमानतळाचा आज लोकार्पण सोहळा जो आहे तो होणार आहे. मात्र जरी हा लोकार्पण सोहळा होत असला तरी राजकीय श्रेयवादाची लढाई जी आहे ती आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याचाच अनुभव जो आहे तो एअरपोर्टच्या ह्या संपूर्ण परिसरात आपल्याला पाहायला मिळतोय. बॅनर जे आहेत ते मोठ्या प्रमाणात लावलेले आहेत आणि हे आम्हीच करून दाखवलं असं भाजप आणि शिवसेनेकडनं दाखवण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचे हे बॅनर संपूर्ण या एअरपोर्टच्या परिसरात लावण्यात आलेले आहेत. मग कुडाळ असेल किंवा मालवण असेल, या संपूर्ण परिसरामध्ये श्रेयवादाची लढाई जी आहे ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. लोकार्पण सोहळा जो आहे हा दुपारी 1 वाजता जरी सुरू होत असला तरी श्रेयवादाची लढाई जी आहे ती कालपासूनच सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. कारण का केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी याबाबतीत कोकणासाठी काय काय केलंय आणि आत्ता जे लोक येत आहेत हे काहीच करत नाहीत असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. आणि आत्ता जर आपण हा संपूर्ण परिसर बघितला तर नारायण राणे यांचे समर्थक जे आहेत हे काही वेळा त्या ठिकाणी येऊ शकतात, शिवसेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी येऊ शकतात. ज्या ज्या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे एअरपोर्टमध्ये त्या ठिकाणी मोजक्याच लोकांना प्रवेश दिला जाणार आहे. मात्र हा संपूर्ण परिसर आहे, या परिसरात कार्यकर्त्यांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळू शकते आणि आत्तापासूनच श्रेयवादाची लढाई जी आहे ती सुरू झालेली आहे. मिलिंद सर.
विशाल, आज कार्यक्रम किती वाजता सुरू होणार आहे आणि कशा प्रकारचा कार्यक्रम असणार आहे? कारण या कार्यक्रमातलं सगळ्यात मुख्य आकर्षण असणार आहे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि आता भाजपचे खासदार झालेले केंद्रीय मंत्री नारायण राणे हे एकाच मंचावर असणार आहेत.
मिलिंद सर, खरं तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात हीच चर्चा आहे, कारण का नारायण राणे आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यामध्ये कशा शाब्दिक चकमकी घडतात हे आपण पाहिलेलं आहे. आणि कालच पासूनच केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या पत्रकार परिषदेतून आपल्याला पाहायला मिळालंय. खरं तर एकाच व्यासपीठावरती राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि या संपूर्ण दोन्ही नेत्यांची भाषणं सुद्धा या ठिकाणी होणार आहेत. या भाषणांमधनं जे ती टोलेबाजी होऊ शकते. एकंदरीतच ज्यावेळेला केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी जो जनाशीर्वाद यात्रा काढली होती त्या आशीर्वाद यात्रेनंतर जो काय प्रकार महाराष्ट्राच्या राजकारणात घडला होता त्यानंतर प्रथमच उद्धव ठाकरे आणि नारायण राणे हे एकाच व्यासपीठावरती आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे हे एक मुख्य आकर्षण जरी असलं तरी ह्या व्यासपीठावरती नेमकी श्रेयवादाची लढाई कशी असणार आहे हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. मिलिंद सर.
विशाल, तू राहाच आपल्यासोबत. सकाळी 10:30 वाजता मुख्यमंत्री उद्धव ठाकरे वर्षा या आपल्या निवासस्थानाहून बाहेर पडतील. साधारणपणे 12:15च्या सुमारास ते चिपी Parula विमानतळावर दाखल होतील. दुपारी 1 वाजता ग्रीनफील्ड विमानतळ प्रकल्पाचा हा लोकार्पण सोहळा म्हणजे त्याचा औपचारिक लोकार्पणाचा कार्यक्रम होणार आहे. दुपारी 2:30 वाजता मुख्यमंत्री हे मुंबईच्या दिशेनं रवाना होतील. 3:45 त्यांचं मुंबईत आगमन होईल. त्यानंतर दुपारी 4:15 वाजता वर्षा या शासकीय निवासस्थानी मुख्यमंत्री पोहोचतील. अशा प्रकारचा मुख्यमंत्र्यांचा आज दिवसभराचा कार्यक्रम आहे. या चिपी विमानतळाची काय काय वैशिष्ट्ये आहेत ती आपण एकीकडे पाहूयात. 274 हेक्टर जागेवर हे विमानतळ उभारण्यात आलेलं आहे. 10,000 चौरस मीटरचं भलं मोठं टर्मिनल इथे तयार आहे. 180 प्रवासी क्षमतेची विमानं इथे उतरू शकतात. विमानतळाची धावपट्टी ही 60 मीटर रुंद आहे. विमानतळाची लांबी ही 2.5 किलोमीटर इतकी आहे. सध्या 3 विमानं इथं उभी राहू शकतात अशा प्रकारची सोय आहे. म्हणजे जो हँगर आहे तो एवढा मोठा आहे की 3 विमानं इथे पार्क करता येतील. दुसऱ्या टप्प्यात ही विमानं थांबवण्याची क्षमता 15पर्यंत वाढवण्याचा प्रयत्न आहे. नाईट लँडिंगची सुद्धा व्यवस्था इथे आहे. ATC टॉवरचं काम सुद्धा पूर्ण झालंय. अर्थात त्याशिवाय विमानतळाला परवानगी सुद्धा मिळणार नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात जर का विमानं इथे येणार असतील तर ATC tower हा आवश्यक आहे. कुडाळ कसाल सातार्डी महामार्ग हा विमानतळाला आता जोडला जातोय. त्यामुळे विमानतळाहून अवघ्या काही मिनिटांमध्ये तुम्ही महामार्गावर म्हणजे मुख्य हायवेला जोडले जाऊ शकता. तर याने फायदे काय काय होतील यावर एक नजर टाकूयात. कोकणातील पर्यटनाला मोठ्या प्रमाणात चालना मिळेल. प्रामुख्यानं विदेशी पर्यटक थेट कोकणात उतरू शकतील. हापूस आंब्याच्या निर्यातीला याचा फायदा होईल, कारण इथली विमानं थेट साता समुद्रापार झेप घेतील. चिपी परिसरामध्ये कार्गो हब निर्माण होईल. मत्स्य व्यवसायाला सुद्धा याचा मोठा फायदा होऊ शकतो. रोजगाराची संधी वाढणार आहे. स्थानिकांना इथे मोठ्या प्रमाणात नोकऱ्या उपलब्ध करून देण्याचं आश्वासन यापूर्वीच देण्यात आलं आहे. अनेक खाजगी आस्थापना यासाठी पुढाकार घेतील. सिंधुदुर्ग आणि परिसरात औद्योगिक गुंतवणुकीला सुद्धा चालना मिळेल. विशाल पाटील आपले प्रतिनिधी त्या क्षणाचे प्रत्यक्ष साक्षीदार होणार आहेत, जेव्हा महाराष्ट्रातले हे राजकीय विरोधक हे एकाच मंचावर येतील. विशाल, उद्धव ठाकरे आणि नारायण राणे हे एकाच मंचावर असणार आहेत, कारण उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत तर नारायण राणे केंद्रीय मंत्री, त्यांचा मतदारसंघ आहे हा. काय होईल असं वाटतं? आज सकाळी इथे पोहोचल्यापासून कार्यकर्त्यांशी काही तुझं बोलणं झालं असेल, स्थानिकांशी, त्यांचं काय म्हणणं होतं?
मिलिंद सर, खरं तर कार्यकर्त्यांशी काल रात्रीपासूनच मी काही कार्यकर्त्यांशी बोललोय. कुठेतरी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक असलेले आपल्याला पाहायला मिळालेत, कारण का मानपान नाट्य जे आहे ते कार्यक्रम पत्रिकेवरूनच आपल्याला पाहायला मिळालंय. विरोधी पक्षनेते आणि माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव जे आहे ह्या कार्यक्रम पत्रिकेत नाही आहे. अनेक नेत्यांना निमंत्रण जी आहेत ती गेलेली नाही आहेत. त्यामुळे भाजपचे अनेक पदाधिकारी जे आहेत ते नाराज असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्याच अनुषंगानं हे मानपान नाट्य जे आहे ते होताना दिसून येतंय. खरं तर हे जे होर्डिंग्स लागलेले आहेत त्या होर्डिंगवरचे असे आहेत की शिवसेनेकडनं जेवढे बॅनर लावण्यात आलेले आहेत त्या बॅनरवरती असं लिहिलंय की कोकणवासियांसाठी मान उंचवणारा हा क्षण आहे आणि एक्झॅक्टली भाजपच्या बॅनरवरती असं लिहिण्यात आलेलं आहे की दादा तुम्ही करून दाखवलं. त्यामुळे या बॅनरच्या आशयावरूनच आपल्याला कळून येतं की कशा प्रकारची श्रेयवादाची लढाई जी आहे ती या संपूर्ण कोकण परिसरात आपल्याला पाहायला मिळते. आणि हा कुडाळ आणि अन्य जो परिसर आहे या परिसरामध्ये सुद्धा अशाच प्रकारची मोठी बॅनरबाजी जी आहे ती दोन्ही पक्षांकडून करण्यात आलेली आहे. व्यासपीठावरती आता कशा प्रकारची भाषणं होतात हे पाहावं लागणार आहे, कारण का महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे हे राजकीय कशा प्रकारे विरोधक आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला सांगायची गरज नाहीये. मात्र आज नेमकं व्यासपीठावरती या दोन्ही नेत्यांची कशा प्रकारे भाषणं होतात हे पाहावं लागणार आहे. मिलिंद सर.
बर, केंद्रीय मंत्री इथे येणं अपेक्षित होतं. ज्योतिरादित्य शिंदे, ते ज्योतिरादित्य शिंदे येणार आहेत का? कारण सगळ्यात शेवटचं भाषण हे कदाचित त्यांचंही असू शकतं केंद्रीय मंत्री असल्यामुळे. आणि पोलीस बंदोबस्त किती तैनात करण्यात आला? म्हणजे कार्यकर्ते जर का मंदिराच्या मुख्य विमानतळाच्या मुख्य वॉलच्या बाहेरच्या बाजूला कार्यकर्त्यांना उभं राहून कार्यक्रम बघण्याची सोय केली असेल किंवा ऐकण्याची, तर कार्यकर्ते किती मोठ्या संख्येने इथे येऊ शकतात?
नक्कीच मिलिंद सर, खरं तर या बाबतीतच मी हा संपूर्ण आढावा दाखवेन. हा जो मुख्य रस्ता आहे हा थेट विमानतळाला जोडला गेलेला आहे आणि समोर जे एक स्वागत कक्ष उभारण्यात आलेला आहे त्या ठिकाणून एंट्री असणार आहे. ज्यांच्याकडे पास असतील त्याच व्यक्तींना विमानतळामध्ये प्रवेश देण्यात येणार आहे. खरं तर कोरोनाची स्थिती आहे त्यामुळे मोजक्याच लोकांना आतमध्ये सोडलं जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. सिंधुदुर्ग पोलिसांकडनं हे पास देण्यात आलेले आहेत आणि आपण बघू शकतो की आता काही गाड्या आपल्याला दिसायला लागलेल्या आहेत. कार्यकर्ते जे आहेत ते हा कार्यक्रम दुपारी 1 वाजता आहे, त्यामुळे कार्यकर्ते आता हळूहळू येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची व्यवस्था जी आहे बाहेर करण्यात आलेली आहे. कार्यक्रम या ठिकाणी तुम्हाला बघता येणार नाही, मात्र कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी येऊ शकतात, कारण का परिसर जर आपण बघितला तर हा संपूर्ण परिसर मोकळा असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे शिवसेना आणि भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी येऊ शकतात. पोलीस बंदोबस्तच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर पोलीस या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. खरं तर सद्यस्थितीला कार्यक्रम सुरू होण्याच्या आधी आतील सुरक्षा महत्त्वाची आहे, त्यामुळे आतमध्ये या ठिकाणी पोलीस अधीक्षक गेल्याची माहिती मिळते, ते त्या ठिकाणचा आढावा घेत आहेत. खरं तर दुपारच्या सुमारास या ठिकाणी पोलीस बंदोबस्त जो आहे तो मोठ्या संख्येनं तैनात होऊ शकतो, कारण का कार्यकर्ते एक साधारणतः 11:30 किंवा 12च्या दरम्यान या ठिकाणी मोठ्या संख्येने येऊ शकतात. त्यामुळे पोलीस बंदोबस्त त्यावेळेला कशा प्रकारे डेव्हलपमेंट या ठिकाणी केली जाते ती पाहावी लागेल. मात्र एक आहे की दोन्हीही पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने जमण्याची शक्यता आहे. मिलिंद सर.
विशाल, हा परिसर पुन्हा एकदा आपण प्रेक्षकांना आत्ताच दाखवूयात, कारण आत्ता हा परिसर मोकळा आहे. नंतर कार्यकर्त्यांची जेव्हा गर्दीकडे होऊ लागेल त्यावेळेला फक्त गर्दी असणार नाही तर घोषणाही असतील कदाचित, आणि म्हणूनच कदाचित मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या परिसरात तैनात करण्यात आलेला असू शकतो. त्यामुळे तुला आणि तुझ्याबरोबरच्या व्हिडिओ जर्नालिस्टला माझी विनंती आहे की त्यांनी हा परिसर पुन्हा एकदा नीट सगळा दाखवावा की हेच ते चिपी विमानतळ आहे आणि याच परिसरातून आज मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री असे दोघेही एकाच मंचावर असणार आहेत.
मिलिंद सर, खरं तर हा संपूर्ण आता मी परिसर तुम्हाला दाखवेन. हा जो रस्ता दिसतोय आपल्याला हा मुख्य रस्ता आहे जो विमानतळापासून विमानतळाकडे जाणार आहे. हा कुडाळ इकडून हा आलेला रस्ता आहे. आपण बघू शकतो की या तुम्हाला अंदाज येईल की कशा प्रकारे बॅनर जे आहे ते लावण्यात आले आहेत. संपूर्ण ह्या रस्त्याला पूर्णपणे अशा प्रकारची होर्डिंग जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत आणि हा परिसर पूर्णपणे मोकळा आहे. जरी हा आत्ता परिसर मोकळा आपल्याला दिसायला लागला तरी कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी मोठ्या संख्येनं जमू शकतात. जर या ठिकाणी कार्यकर्ते गाड्या घेऊन आले तर त्यांच्यासाठी गाडी पार्किंगची सोय जी आहे ती ह्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि स्वागत कक्ष जे आहे ते मुख्य गेटवरतीच आहे. ज्यांच्याकडे पास असतील त्यांनाच प्रवेश दिला जाईल. आणि ह्या संपूर्ण परिसरात जर बघायला गेलं तर पोलीस बंदोबस्त जो आहे तो एक 10:30 किंवा 11च्या सुमाराला वाढवला जाऊ शकतो, कारण का कार्यकर्ते दोन्ही पक्षाचे मोठ्या संख्येने येतील, घोषणाबाजी जी आहे ती होईल, राजकीय वातावरण जे आहे ते तापलेलं असेल.
बर बर त्यावेळेला इथे पोहोचायला सुरुवात होईल. ठीक आहे,
मिलिंद सर.
ठीक आहे विशाल, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.